हाय, एंटरटेनर praveen angre या माझ्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप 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 स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, चला नाटक बघूया ह्या आपल्या सदराखाली आपण रोज एका नवीन नाटकाच्या तालमी या ठिकाणी जातोय, त्यांच्या कलाकारांशी बोलतोय, नाटकाबद्दल जाणून घेतोय आणि हे सगळं आजही करणार आहोत. पण त्याआधी ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांचे खूप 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 thanks, आणि ज्यांनी ज्यांनी अजून सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी प्लीज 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 या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून या चॅनलवरचा हा व्हिडिओ शिवाय याच्या व्यतिरिक्त सग-, बाकी सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि ते तुम्ही सगळ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवाल. अं, कारण की मित्रांनो, या व्हिडिओचा मूळ उद्देश हाच आहे की ही जी नाटकं आहेत खूप खूप छान, खूप भन्नाट, खूप वेगवेगळ्या विषयांवरची नाटकं आहेत, ते विषय तुमच्यापर्यंत पोहोचले पाहिजे, ते प्रत्येक प्रेक्षकापर्यंत पोहोचले पाहिजेत. प्रत्येक नाटककाराला काहीतरी म्हणायचं असतं, त्याचं ते म्हणणं अ, स्पर्धेपुरतं मर्यादित राहू नये, ते प्रत्येक प्रेक्षकाच्या मनात अ, रुजू झालं पाहिजे, यासाठी हा प्रयत्न आहे. आणि अंधारातले तारे ह्या आपल्या सदराखाली आपण त्या कलाकारांशी बोलणार आहोत. अंधारात खरंच म्हणजे प्रत्येक कलाकार भन्नाट असतो, अ, कित्येक वर्षांचा अनुभव आहे प्रत्येक कलाकाराला, पण काही कारणास्तव आपल्या घरच्या कारणामुळे, घरच्या परिस्थितीमुळे किंवा घरच्या जबाबदाऱ्यांमुळे हे कलाकार अ, आपल्या काही मर्यादित राहतात, म्हणजे हौस हौसेपुरतं मर्यादित राहतात, स्पर्धांपुरतं मर्यादित राहतात, पण त्यांची कला सगळ्यांपर्यंत पोहोचत नाही आणि त्यामुळे ते चमकते तारे असून सुद्धा ते अंधारात राहतात. तर आपण त्या सगळ्या अंधारातल्या ताऱ्यांना ह्या मुलाखतीद्वारे प्रकाशात आणण्याचा एक छोटासा प्रयत्न करतोय. म्हणजे आपण काही मोठ-, मी कोण मोठा नाहीये की आपण त्यांना सगळ्यांना एकदम प्रकाश झोतात आणू, पण एक प्रयत्न आहे की त्या सगळ्यांना त्यांची जी इतकी वर्ष मेहनत चालली आहे, इतकी वर्ष जी रंगभूमीची, अं, सेवा चालली आहे त्यांची, ती सेवा, ती मेहनत त्यांची सगळ्यांसमोर यावी, अं, म्हणूनच हा प्रयत्न. तर चला आजचा सदर चालू करूया. आज आपण जाणार आहोत संवाद सेवा संस्थेच्या दीपेश सावंत लिखित आणि अजय अणसुरकर दिग्दर्शित विकेटकीपर या नाटकाच्या तालमीच्या ठिकाणी. तर तुम्हाला माहीतच आहे, आपण तालीम बघणार आहोत, तालीम एन्जॉय करणार आहोत. मुळामध्ये ते तर आहे, कारण की, अं, म्हणतात की नाटक पहिल्या रांगेतून बघायचं, पण मी तर नाटक स्टेजवर राहून अनुभवतोय ते प्रत्यक्ष, तर मला तर खूप मजा येते. तुम्ही पण मजा घ्या. त्या सगळ्या कलाकारांची मुलाखत आपण घेणार आहोत, नाटकाबद्दल त्यांचं मत जाणून घेणार आहोत, त्यांना काय या नाटकातून दाखवायचंय, सांगायचंय, त्यांना त्यांच्याबद्दल काय सांगायचंय, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. तर मग, अं, चला जाऊया आपण विकेटकीपर या नाटकाच्या तालमीच्या ठिकाणी. चला.
अरे हे लोक ना मल्टीप्लेक्स मध्ये जाऊन हवे तेवढे पैसे खर्च करतील, पण मराठी नाटकाला या म्हटलं ना तर यांना फुकट पास हवेत.
तर तुमचा निर्णय झालाय आणि तुम्हाला घटस्फोट हवाय, चौथ्यांदा. अरे हो काय हो, गेल्या तीन वर्षातली तुमची चौथी वेळ आहे घटस्फोटासाठी अप्लाय करण्याची. मी
अग, सत्ता हातात आल्यावर कोणीही लगेच आक्रमक भूमिका घेत नाही. निवडणुकीच्या खर्चाची उजळणी करण्यातच त्याचे दिवस निघून जातात.
केले ते बाबांनीच केले. मी बाबांचा धावा सुरू केला आणि पोलिसांनी आपल्याला सोडून दिलं.
आणि कर्तृत्वाचे काय बोलतेस ग तू? आणि गाडी काय म्हणतेस गाडी? उद्या घेईन गाडी उद्या.
अय्या, आपण उद्या नवीन गाडी घेणार. ती सार्थक सारखी घेऊया, अशी लांब सडक सफेद कलरची. हा, आणि आणि उद्घाटन माझ्या आईच्या हस्ते करूया. आ
तरी तरी तिच्या घरचे माझ्या मागे लागले होते, लग्न कर लग्न कर म्हणून. आत्ता कळलं मला का ते. तुझ्याशी लग्न केलं नाही चूक माझीच आहे.
मग का राहतोस बरोबर? दे ना घटस्फोट.
विवेक, दे रे घटस्फोट.
अरे मी कसा देऊ घटस्फोट?
तरी तुला सांगत होते थंड पाण्यातून घेऊ नकोस, झाली ना सर्दी? कधी कधी म्हणून माझा ऐकू नकोस.
दे ग.
घे.
अगं आज तरी सोड मला, आजारी आहे ग मी.
त्याच्या
सांगतो ना, लग्न अगोदर आपली जमीन कशी एकदम अशी उपजाऊ असते रे. मग लग्न होतं, या बायका येतात आणि ही सगळीच्या सगळी जमीन कोरडवाहू करून टाकतात. अगं कसं आहे ना, लग्न झाल्यावर जेव्हा तू माझ्या घरात आलीस ना, तेव्हाच तू तुझे गुण उधळायला सुरुवात केलीस आणि लग्नानंतर माझे डाव उधळायला सुरुवात केलीस. हम्म ये देवा देवा, हिला माफ कर रे, हिला माहित नाही ही काय करते ते. हो बरोबर आहे.
तुझ्या सेक्सी असिस्टंट बरोबर लंचला जाताना तू तुझा टाइम झोन बंद करून ठेवतोस वाटतं. चुकला ना लॅपटॉपचा ठोका. अजून किती जमिनी भांडवल गुंतवलंय ते मी बघते ना. क्राईम डायरी आणि क्राईम पेट्रोल मध्ये नवरे कसे फसवतात ते आपल्या बायकांना.
तुझ्या ना जिभेचा एम आर आय काढायला हवा.
काय?
तुझ्या जिभेला हाड नाहीये. तू बोलतोस ग तू.
हा, तो घरीच आहे. हम्म, आजीलपणा पुरे. हा, सध्या आचारसंहिता चालू आहे. डोंबला, आमची आले कसली प्रॉपर्टी? अगं विनोदी नाटकाच्या लेखकाकडे प्रॉपर्टी असणं म्हणजे तुषार कपूरला ऑस्कर मिळण्यासारखं आहे. बर,
हम्म नाही, मला वाटतं तिची बहीण इव्हेंट मॅनेजर आहे.
एक काय ते ठरव.
तू ठरवायला वेळ तर दे.
काय?
हा कोण आला?
अरे तू इथे काय करतोयस?
तू कोण आहेस?
मी कोण आहे? तू जा.
अरे पण का?
तू नाहीयेस रे या सीन मध्ये.
अरे मी का नाही नसतो सीन मध्ये?
तू लेखकाला जाऊन विचार जा.
G T G H U घटस्फोट घेण्यासाठी उत्सुक.
म्हणजे?
आता आपल्या बरोबर आहेत विकेटकीपर या नाटकाचे दिग्दर्शक अजय. तर अजयला मी दहा वर्षापासून तरी ओळखतो, म्हणजे मी ह्या क्षेत्रामध्ये जसा आलो तेव्हापासून मी ओळखतो. अजय कदाचित मला तेव्हा नसेल ओळखत, पण मी बघत होते की अजय तुमचा ग्रुप येतोय एकांकिकांमध्ये, एकपात्रीमध्ये, नाटकांमध्ये. तर अजय काय सांगशील, कधीपासून आहेस या क्षेत्रामध्ये?
अ, मला एक वीस एक वर्ष झाली मी या या इंद्रधनु जी संस्था आहे त्या संस्थेपासूनच माझी सुरुवात केली होती मी.
हा,
बॅकस्टेज बॅकस्टेज पासून सुरुवात झाली आणि मग अ, अभिनय, अभिनयानंतर इतर अंग शिकत गेलो, म्हणजे नेपथ्य, प्रकाश योजना, स- पार्श्वसंगीत. आणि मग हळूहळू अ, मला कळलं की अभिनयापेक्षा माझा कल हा टेक्निकली जास्त होता, म्हणून मग टेक्निकली मग मग मी डिरेक्शन डिपार्टमेंटकडे वळलो आणि मी ते हळूहळू शिकत गेलो आणि मग आत्ता ह्या स्टेजला हे आता नाटक डिरेक्ट करतोय मी, विकेट किपर नावाचं.
अजय तुला लक्षात नसेल कदाचित, पण इंद्रधनु या संस्थेमार्फतच एक पात्री द्विपात्री स्पर्धा भरायच्या.
हो हो हो.
त्याच एक पात्रीमध्ये द्विपात्रीमध्ये मला बक्षिसं मिळाली होती, मी खूप खुश होतो.
<laughs> ओके.
माझी सुरुवात होती त्यावेळेस. तर मला काय सांगशील ह्या नाटकाबद्दल? सर्वात पहिलं तर खूप टाळ्या तुझ्यासाठी. मी आता नाटक पाहिलं, खरंच खूप धमाल वाटतंय, खूप मजा येते हे नाटक बघायला.
धन्यवाद. हा.
तर प्रेक्षकांना काय सांगशील या नाटक बघायला?
प्रेक्षकांना सांगण्यात आहे की एक अ, विनोदी अंगाने जाता जाता एक कुठेतरी जे को- कोपरखळी मारण्यासारखे एक, एक सुंदर असं नाटक आहे ते, की अ, दोन जेव्हा नात्यांमध्ये तडा जातो तर तो तडा का जातो आणि मग तो तडा जर जाऊ देऊ नये तर मग काय केलं पाहिजे आणि कशा पद्धतीने अ, केलं पाहिजे.
हम्म.
तो संवाद मूळ जो असतो तो संवाद कशा पद्धतीने साधला गेला पाहिजे आणि हे नाटक नातं तुटू नये यासाठी काय केलं गेलं पाहिजे, हे ह्याचं हे जे याच्यावर भाष्य करणारे हे नाटक आहे.
हम्म.
तर ते लोकांपर्यंत अ, की मग लोकांनी ते पाहावं आणि त्याच्यावर अ,
नक्कीच नक्कीच लोक पाहायला नक्कीच येतील. तर अजय मला सांग, हे नाटक घ्यायचं कसं सुचलं, म्हणजे ही संहिता निवडायचं कसं सुचलं हे?
हा. कारण अ, ह्याच्या अगोदर जो लेखक आहे दीपेश सावंत, त्याने हे अ, एका वेगळ्या स्पर्धेत केलं होतं आणि ते मी बघितलं होतं.
अच्छा,
आणि मुळात अ, कलाकार म्हणजे म- मोठ्या संख्येने कलाकार घ्यायचे तर आपल्याकडे ते कलाकार तेवढे तसे मिळत नाही, किंवा आठची संख्या म्हणा दहाची संख्या म्हणा कलाकार मिळत.
हा,
आणि हे तीन पात्रात होतं. आणि मला वाटतं की अ, आज समाजात जी घटना घडतात म्हणजे बऱ्याच प्रकारे घटस्फोटाचं प्रमाण हळूहळू दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे, की मग ते का करणार, की त्याचं कारण काय आहे याच्यामध्ये, की संवाद हा मुळात जो संवाद घडला पाहिजे तो संवाद होत नाहीये.
हम्म.
आणि त्याचं मूळ मग त्यामागे हे कारण आहे की मग तो संवाद जर घडला तर ती जी नाती तुटत आहेत ती तुटण्याचं प्रमाण कमी होईल. ह्या नाटकातून तेच सांगण्याचा लेखकाने प्रयत्न केला आणि हे मला ते भावलं.
हम्म.
आणि ते भावल्यामुळे मग मग मी करण्याचा तो एक म्हटलं आपण हे करूयात आणि फार उत्तम आहे. एक विनोदी अंगाने पण जाते आणि त्याबरोबर एक एक कुठेतरी एक समाज पण लोकांना मिळतोय, आपलं सॉरी तो एक संदेश पण लोकांना मिळतोय.
हम्म. संदेश मिळतो लोकांना.
त्यामुळे मग हा नाटक करण्याचा मी विचार केला की बाबा हे करायचं
म्हणजे मगाशी म्हटल्याप्रमाणे की हसत हसत एखादं कडू औषध दिलं तर ते जास्त परिणामकारक होतं.
दिलं. हा
तर तसंच काही काही करण्याचा प्रयत्न केलेला आहे या नाटकामध्ये. तर
हा तर काय की पहिला अंक जो आहे हा मुळातच असा विनोदी आहे का चांगल्या विनोदी अंगाने, मग त्या विनोदाला कुठे उगाच तो फैलावत न देता तो विनोद जर जसा फैलावत जातो तर तो एक कंटाळवाणा होत जातो.
हा
म्हणजे तुम्ही जर त्याला नाही पकडलं तर तो मग लोकांना तो आवडेलच होतो.
हा
मग तो तेवढाच साच्यात बांधून तेवढं जेवढं आहे लेखकाने लिहिलं त्याच्या कुठेतरी एक दोन थोडं कॉमेडी करून तेवढंच ते थांबवण्याचा प्रयत्न केला की जेणेकरून जे आपल्याला महत्वाचा पोहोचवायचा आहे, जो लेखकाने संदेश पोहोचवण्याचा विचार केलाय तो लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न केलेला आहे.
हम्म बरोबर. ही मर्यादा लेखक आणि दिग्दर्शकाला खरंच कळली पाहिजे तरच ते नाटक परिपूर्ण होतं.
हो, पाकड पसारा होत जातो.
नाहीतर उगाच एखाद्या हा हे काहीतरी विनोद आवडायला लागला म्हणून सगळं पूर्णच्या पूर्ण विनोद काढून मग ते लोकांना कंटाळवाणं होऊन जातं.
बरोबर आहे.
तर तसं काही होणार नाहीये. माझी मला खरंच प्रेक्षकांना सांगावं वाटतं, खरंच तुम्ही हे नाटक पहा. खूप उत्तम काम झालेलं आहे, खूप उत्तम तालीम झालेली आहे आणि खूप उत्तम असं लिखाण झालेलं आहे. तर अजय, या नाटकासाठी आणि पुढच्या सगळ्या प्रयोगांसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
तर मित्रांनो, विकेटकीपर या नाटकातले आता मुख्य कलाकार, मुख्य पात्र आपल्या बरोबर आहेत शीतल मिस्त्री.
हॅलो.
तर मॅम, मला काय सांगाल की तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये कधीपासून आहात?
आम्ही म्हणाल तर दोन हजार एक पासून करतोय. गोखले कॉलेजमध्ये होतो तेव्हापासून आम्ही एकांकिका वगैरे करतोय. गणेश पंडित.
दोन हजार एक म्हणजे आता जवळपास पंचवीस वर्ष झाली.
हो हो आम्ही ऍक्च्युली सगळीजणच एकमेकांना दोन हजार एक पासून दोन हजार तीन पासून ओळखतोय.
ओ
म्हणजे आमची ही आताची जी टीम आहे ती दोन हजार तीन पासून आम्ही एकांकिका आणि प्रायोगिक नाटक वगैरे ह्याच्या थ्रू आम्ही इथे आहोत, म्हणजे ह्या भूमीशी जोडलेले आहोत असे.
हम्म. नाही ते आणि मला दिसलं आता तालिमेमध्ये तो अनुभव पटकन दिसून येतो की किती वर्षाचा अनुभव आहे तो.
हो.
तर मला ह्या नाटकाबद्दल काय सांगाल?
नाटकाबद्दल सांगू तर विकेट किपर हे नाटक कौटुंबिक आहे. म्हणजे नवरा बायकोंच्या जी त्यांची लाईफस्टाईल आहे त्याच्यावर आहे की आता म्हणजे ते लोक एवढ्या ह्याच्यावर पोहोचले की त्यांना घटस्फोट घ्यायचा, पण त्या घटस्फोट घेण्यामागची कारणं नक्की काय आहेत किंवा त्या दोघांमध्ये झालेले वाद म्हणा किंवा संवाद म्हणा आता घडतायत, हे आताच्या युथसाठी म्हणा किंवा ते त्याच्याशी रिलेटेडच आहे.
हम्म.
घटस्फोटाचं कारण काय आहे, काय आहे, आपण का एकमेकांशी तेवढे रिलेटेड नसतो, कुठे आपण चुकतोय, हे या नाटकातून आम्ही समोर दाखवणार आहोत. त्यातमध्ये पण आमचा मित्र म्हणजे जो वकील हे जे पात्र निभवतो आहे तो आमचा वकील म्हणजे आमचा मित्र आहे, तो तो वकील म्हणून आमच्या आयुष्यात कसा एक बोलतात ना मेडिएटरचं काम करतोय, हेही त्याच्यातून, हा दोघांमधला दुवा म्हणून, म्हणजे तोडायचंही नाही आणि जोडायचंही नाही, म्हणजे अशामध्ये तो आता अडकलाय, पण त्याला आम्हाला जोडू द्यायचंय पण आम्हाला तोडायचंय, तो आम्हाला कसा एकत्र करतो हे त्या ह्याच्यावर नाटक आहे.
हा, दोघांमधला दोघांमधला एक दुवा आहे. हम्म. हम्म.
खरंच अं, विषय असा बघितला तर वाट वाटेल की सिरियस आहे, पण नाटक बघताना बापरे म्हणजे खळखळून हसणार आहेत लोक.
सिरियस. हा, खळखळून म्हणजे थोडासा तुम्हाला म्हणतात ना, आयुष्यात एक जरी तुम्हाला एखादं औषध पाजवायचं असेल ना, तर हसत पाजलत ना तर खरंच ते लगेच जातं.
हा
पण तुम्ही ते माइंडसेट आपले असतात ना की आपण हा बाबा नाही हे कडू आहे कडू आहे, तर ते तसं होत नाही.
हा
गोड हसत पिया, खरंच ते व्यवस्थित जातं, लवकर होतो.
त्याचा परिणाम पण लवकर होतो मग त्याचा गोष्ट.
तसंच हे नाटक आहे.
हम्म.
बस तुमच्या ब्लेसिंग्स असू देत की हे म्हणजे लोकांपर्यंत छानपैकी पोहोचू देत, बस त्यांना कळू देत ह्याच्यामधून.
नक्कीच नक्कीच. तर मला सांगा तुमच्या ह्या पात्राबद्दल काय सांगता येईल?
माझं म्हणजे माझं पात्र आहे जे बायकोचं पात्र मी निभवते आहे, त्यामध्ये म्हणजे मला त्याच्याबरोबर राहायचंय पण आणि नाही राहायचंय पण, ह्याच्यातलं रिझन काय आहे हे फाइंड आउट म्हणजे प्रेक्षकांना म्हणजे बोलतात ना एक जलेबी सारखं आहे की तुम्ही कुठे कुठे तुमची लिंक तुम्हाला लागणार नाही, ही बाई अशी का वागते, अशी का करते, असं काय आहे, काय आहे तिचं माइंडसेट, तुम्हाला काहीच कळणार नाही.
हम्म. हा
ते म्हणजे तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की नाटकात खरंच काय आहे ते. खरंच हसून हसून रडवणारे नाटक आहे हे आम्ही शुअर आहोत.
खरं खरं तुम्हीच काय, मी पण शुअर झालो आता ही ना- तालीम पाहिल्यानंतर. मित्रांनो, म्हणजे कॉमेडीमध्ये जे म्हणजे मी आता जेन्युअन एक तुम्हाला सांगतो की रीमा लागू किंवा निर्मिती सावंत यांना बघितल्यानंतर जसं वाटतं आपल्याला, तीच आता मला ही तालीम पाहिल्यानंतर बघित ब- वाटलेलं आहे. तर तुम्हालाही नक्कीच खूप मजा येणार आहे ही तालीम पाहिल्यानंतर, हे नाटक पाहिल्यानंतर. तर खरंच माझी खूप विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की तुम्ही हे नाटक पाहायला नक्कीच या. तर कधी यायला सांगाल?
आमचं नाटक आहे नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस ला यशवंतराव चव्हाण मध्ये माटुंग्याला,
हम्म. माटुंग्याला संध्याकाळी नाही, सकाळी, आठवणीने सकाळी अकरा वाजता.
सकाळी अकरा वाजता.
तर नक्की या विकेट किपर या नाटकाला. तर मित्रांनो, आता आपल्याबरोबर आहेत विकेट किपर या नाटकातले एक मुख्य कलाकार, दोघांमधला दुवा असं म्हटले जाणारे अतुल हिंदळेकर. तर अतुल, मला सांग, ह्या क्षेत्रामध्ये तू कधीपासून आहेस?
मी जवळजवळ पंधरा वर्ष आहे, पण नोकरी करत करत हे करतोय.
हो हो. हम्म.
हौशी रंगभूमी करत सत्या एकांकिका, दरवर्षी राज्यनाट्याचे प्रयोग सतत चालूच असतात.
हम्म.
म्हणजे ही अशी जी तळमळ आहे करायची, रंगभूमीवर काम करायचं, हे झोपून देत नाही.
हम्म.
अशा स्पर्धा आल्या की मग आम्हाला
मग एक नवीन उत्स- उत्साह येतो, स्फुरण मिळतं की यार करायचं करायचं काही.
हो हो तेच तेच करायचं. असं असं प्लॅटफॉर्म, असं ज्या स्पर्धा यांची आम्ही आतुरतेने वाट बघत असतो. म्हणजे मध्ये मध्ये पावसाळा आला की म्हणजे सगळं ठप्प असतं.
हम्म.
पण मग हे पुन्हा डिसेंबर जानेवारी आता एकांकिका स्पर्धा
अच्छा, मला सांग ह्या नाटकाबद्दल काय सांगता येईल तुला?
हे नाटक आता सध्या जे काय आहे, घटस्फोटाचं प्रमाण जसं वाढतंय, कुटुंबातलं कलह, सिरियल म्हणा, सिरियलमध्ये सुद्धा लेडीज महिला वर्ग त्यात बुडालेले आहे, त्या व्यतिरिक्त बाहेरचं बघत नाहीये.
हम्म.
आणि घटस्फोटाचं कारण, मूळ कारण काय, आता त्याच्यातच तो मी वकील म्हणून आहे ते मूळ कारण शोधतोय. तर ते काय आहे, दोघांमधलं काय मिस होतंय, त्या मिसमध्ये काय कमी पडतंय, मिठा मिठाचं प्रमाण किती टाकायचं, किती असलं पाहिजे, या दोघांमध्ये मी हे करतोय, समंजसपणा आणतोय.
हम्म.
मग तेच यातलं खरं कारण शोधून कोणाची चूक, तो बोल प्रत्येक घटस्फोटामध्ये माझी चुकी नाही, मी बरोबर आहे, ती म्हणते हा, त्यातला एक मधला दुवा मी हे करतोय.
हो, प्रत्येकाला वाटतं की मीच बरोबर आहे, समोरचा चुकलेला आहे.
हे आमचं पुढचं आहे. आणि एक न्यूनगंड असतो ज्या वेळेला ती महिला त्या कुटुंबातली, त्या कपलमधली, ती पण घाबरलेली असती, मी बाळाला कसं माझ्याकडनं कसं जन्म देईन, कसं होईल प्रेग्नेन्सी, या नाटकात ते दाखवलेलं आहे, माझ्याकडनं करताना काय होईल, मग ती घाबरते आणि मग बॅकफुटला येऊन ते घटस्फोटापर्यंत जाते.
हम्म. हो.
मला बाळाला मी कसं पुढे जन्म देता येईल, मी त्याचं कसं सांभाळ करीन, तर ते करता करता ती ते त्याच्यातून तिला बाहेर काढतो की सशाची गोष्ट जशी इसापनीतीतला ससा म्हणजे आभाळ कोसळणार आहे पळा म्हणून तो पळत असतो, घाबरतो, असं काही घडलेलंच नसतं ते.
हम्म.
त्या प्रकारे हे आहे की तो तो भीती, तो न्यूनगंड तो तो बाहेर काढायचा प्रयत्न मी करतो.
भीती, हो,
बाकी मग त्यांना पण पुन्हा तिला पण हे करतो, तिला पण सपोर्ट करून एक फायनल गोड
गोड एंडिंग जी प्रेक्षकांना स्वतःच बघू दे, ती एंडिंग आपण आता.
एंडिंग आम्ही त्यात दिलेली आहे. हा हा तर त्यात तुम्ही घटस्फोटापर्यंत नका जाऊ.
हा,
तर ते आहे सुरुवात आहे, नंतर सुरुवात फार्सिकल, नंतर सिरियस नेतला, सेकंड हाफ मध्ये सिरियस मध्ये होतं.
नाही पण खरंच अतुलने आता सांगितलं त्याप्रमाणे विषय तसा वाटणं वाट ऐकला तर असं वाटेल की काहीतरी सिरियस नाटक आहे किंवा एक एक ओझं वाटणार आहे, डोक्यावर ताण देणार आहे, पण तसं काहीच नाहीये.
हो हो, घटस्फोट.
मी आता पाहि पहिला अंक तर पाहिला की खूपच एकदम लाईट आहे, आणखीन एकदम खूप हसत खेळत होणारं नाटक आहे. आणि उत्तम ह्याची ह्या नाटकाची उत्तम बाजू म्हणजे लेखन आणि कलाकारांचा अभिनय. तर अतुल, ह्या नाटकासाठी आणि ह्याच्या पुढच्या सगळ्या प्रयोगांसाठी खूप खूप तुम्हाला शुभेच्छा.
Thank you, धन्यवाद.
तर मित्रांनो, आता आपल्या बरोबर आहेत विकेट किपर या नाटकातले मुख्य कलाकार प्रमोद शिंदे सर.
हम्म.
तर सर, मला सांगा की तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये कधीपासून आहात?
अं, तसं म्हटलं तर शालेय जीवनापासूनच आहे. वेगवेगळ्या पथनाट्य आणि गाण्यातून आम्ही माटुंगा लेबर कॅम्प मधून करत होतो. त्याच्यानंतर बोरिवलीमध्ये आल्यापासून मग दोन हजार तीन पासून आम्ही एकांकिकेत करायला लागलो. दरवर्षी एकांकिकेत करायचो. त्याच्यानंतर हा आमचा जो नाट्य ग्रुप आहे ज्याच्या मार्फत आम्ही नाटक करतोय, त्याच्या मार्फत आम्ही दोन हजार तीन पासून वेगवेगळ्या एकांकिका नाट्य स्पर्धांमध्ये करत आलेलो आहे. आम्ही रेग्युलर काम करत आलेलो आहे. दोन हजार तीन जवळ बा- मला वाटतं की आता बावीस तेवीस वर्ष झालं आम्ही या क्षेत्रात आहोत. आता फक्त काय झालं की नोकरी करतोय, त्यामुळे आम्ही फक्त वर्षातून एकदा फक्त राज्य नाट्य स्पर्धेपुरतं करतो आणि एवढं करतो फक्त बस.
म्हणजे मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की राज्यनाट्याचे कलाकार जे आहेत ते हौशी कलाकार आहेत, नवीन कलाकार आहेत, पण तुम्ही आता बघत असाल की ह्या कलाकारांचा किती मोठा अभ्यास आहे, किती मोठा अनुभव आहे या क्षेत्राचा. तर आणि तो तुम्हाला नाटकातून दिसून येणारच आहे. मी आत्ताच तालीम पाहिली आहे, खूप सुंदर अशी तालीम सुरू सुरू आहे यांची. तर सर, काय सांगाल ह्या नाटकाबद्दल?
हे नाटक एक कॉमेडी आहे, घरगुती कॉमेडी आहे, सगळ्यांना बघू बघायला आवडेल अशी आहे. त्यामुळे असं काय तिकडे तिकडे असं काही वेगळं चुकीचे वगैरे असे विनोद नाही. घरगुती कुटुंब आहे, कुटुंबातला वाद आहे, त्याच्यातली जी कॉमेडी आहे सगळ्या कुटुंबासोबत बघता येईल, फॅमिली सोबत, लहान मुलांसोबत पण बघता येईल असं एक सुंदर नाटक आमचे लेखक दीपक सावंत यांनी लिहिले आणि आमचे दिग्दर्शक अजय अणसुरकर यांनी बसवलेले. खूप सुंदर नाटक आहे, सगळ्यांना आवडेल. माझं असंच म्हणणं आहे की तुमच्या मार्फत एवढंच सांगेल की सगळ्यांनी जास्तीत जास्त बघायला या नाटक, खूप विनोदी नाटक आहे, एन्जॉय कराल एवढंच.
बघितलं आता खूप प्रासंगिक विनोद आहेत, पुढे असं खेचून ताणून केलेला विनोद असा वाटत नाहीये. तर तुमच्या भूमिकेविषयी काय सांगाल?
माझी हे नाटक फक्त तीन कलाकारांचं आहे. एक नवरा बायको म्हणून एक संध्या आणि मी तिचा नवरा असा आहे आदित्य म्हणून, आणि आमचा एक आमच्यासोबत एक वकील. आमच्या दोघांमध्ये नवरा बायकोमध्ये आम्ही घटस्फोट घ्यायला बघतोय, प्रयत्न करतोय आणि आम्ही सतत घटस्फोट घेण्याचा प्रयत्न करतो पण ते फेल होत असतो. पण आता हे फायनल आहे, घटस्फोट आम्हाला घ्यायचाच आहे. त्यात वकील जी मध्यस्थी करतोय त्याच्यातून जे विनोद निर्मिती होत आहेत त्याच्यातलं हे नाटक आहे पूर्णपणे. मग घटस्फोटाचं कारण काय आहे हे सगळं त्याच्यातून निघतंय. हे पूर्ण विनोदी नाटक आहे, कुटुंबासोबत बघता येईल असं आहे.
खूप छान. मित्रांनो, मी आत्ताच तालीम पाहिली आहे. मगाशी म्हटल्याप्रमाणे खरंच खूपच उत्तम तालीम चालू आहे आणि खरंच तुम्हाला बघायला खूप मजा येईल हे नाटक. तर सर, या नाटकासाठी आणि याच्या पुढच्या सगळ्या प्रयोगांसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
नक्कीच तुम्ही सगळ्यांनी नऊ तारखेला अकरा वाजता माटुंग्याला बघायला या नाटक, एवढंच मी तुम्हाला सांगतो. धन्यवाद.
हाय. तर मित्रांनो, आत्ताच आपण संवाद सेवा संस्थेच्या दीपेश सावंत लिखित आणि अजय अनसुरकर दिग्दर्शित विकेट किपर या नाटकाच्या तालीमच्या ठिकाणी जाऊन आलो आहोत. तालीम पाहिली, माझ्या एक गोष्ट मात्र लक्षात आली आहे की अनुभव बोलतो. म्हणजे मग लेखकाचा, दिग्दर्शकाचा आणि कलाकारांचा अनुभव ह्या नाटकामध्ये जागोजागी आपल्याला दिसून येतो. म्हणजे लेखकाचं लेखन भन्नाट आहे, दिग्दर्शकाचं दिग्दर्शन भन्नाट आहे आणि कलाकारांचा अभिनय तर खरंच खूप भन्नाटच आहे, मजा येणार आहे खूप. म्हणजे छोट्या छोट्या जागा ज्या काढल्या आहेत ना कलाकारांनी, लेखकांनी ज्या लिहिल्या आहेत, दिग्दर्शकांनी ज्या जागा दिल्या आहेत, खरंच खूप मजा येणार आहे हे नाटक पाहताना. म्हणजे डिवोर्स ह्या या एका विषयावर किती वेगवेगळी नाटकं येत आहेत. विषय तोच आहे, पण आपल्याला वेगवेगळ्या मार्गाने तो विषय समजावण्याचा प्रयत्न प्रत्येक लेखक, प्रत्येक दिग्दर्शक, प्रत्येक कलाकार करतोय. तर तो विचार त्यांचा आपल्यापर्यंत पोहोचला पाहिजे आणि म्हणून माझी विनंती आहे की तुम्ही खरंच या नाटकाला भेट द्या, या नाटकाला उपस्थित राहा, हे नाटक बघा.
पहिला हाफ तर कॉमेडीज आहे, म्हणजे तुम्हाला मजा येणार ह्याच्यात शंकाच नाही. आणि दुसरा हाफ तुम्हाला नक्की काहीतरी देऊन जाणार आहे. बघा तुम्ही, हा अनुभव मी सांगण्यापेक्षा तुम्ही स्वतःहून घ्या आणि बघा हे नाटक किती मजा देणार आहे, किती छान असं नाटक आहे. आणि फक्त पंधरा रुपयात आहे नाटक हो. पंधरा रुपये काहीच नाहीये. म्हणजे व्यावसायिक नाटकाला जिथे चारशे पाचशे रुपयाची तिकीट असते, तीच इथे पंधरा रुपयात तुम्हाला ती मजा, तो अनुभव मिळणार आहे. तर मग बघा. तर मग कधी? नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक अकरा वाजता. कुठे? यशवंतराव नाट्य मंदिर, माटुंगा येथे. तर मग या, तुम्ही या, तुमच्या परिवाराला घेऊन या, तुमच्या मित्रमैत्रिणींना घेऊन या, तुमच्या शेजारी पाजाऱ्यांना घेऊन या, कारण की हा फॅमिली एंटरटेनमेंट ड्रामा आहे आणि तिकीट फक्त पंधरा रुपये आहे. तर मग या, कारण की तुमची उपस्थिती खूप खूप महत्वाची आहे. तर मग या, भेटूया. तोपर्यंत बाय बाय.